आषाढी पालखी निमित्ताने पालकांची अभंग स्पर्धा उत्साहात संपन्न. पालखी सोहळ्यात पालकांनी गाजवली अभंग, भजन आणि भक्तिगीत स्पर्धा. साने गुरुजी प्राथमिक शाळेचा अनोखा उपक्रम. शाळेमध्ये बालचिमुकल्यांची पालखी विठुरायाच्या नाम गजरात मोठ्या उत्साहात काढण्यात आली. यावेळी संस्थेचा परिसर विठुरायाच्या नाम गजरात दुमदुमून निघाला. आषाढी निमित्त आयोजित पालखी सोहळ्याला शाळेतील विद्यार्थ्यांनी पारंपरिक वेशभूषेत सहभाग घेतला. दिंडी, पताका, तुळशी वृंदावन, टाळ मृदुंगाच्या गजरात विद्यार्थी, पालक व शिक्षकांनी फुगडीचे फेर धरले. आषाढी निमित्त घेण्यात आलेली पालकांची अभंग भजन स्पर्धा विशेष लक्षणीय ठरली. अभंग आणि चित्रपटातील भक्तिगीतांचे पालकांनी सादरीकरण केले. या स्पर्धेतील विजेते रुपेश कांबळे, प्रशांत सातपुते, लक्ष्मी घोलप, सोनाबाई सूर्यवंशी, शिल्पा सूर्यवंशी, शीला कांबळे यांना बक्षीस देऊन गौरवण्यात आले. या कार्यक्रमाप्रसंगी प्रमुख पाहुणे संस्थेचे नवनिर्वाचित सचिव शिवाजी खांडेकर, मुख्याध्यापिका सौ मीना काटे उपस्थित होत्या. विद्यार्थ्यांना खाऊ वाटप ॲडव्होकेट संपत कांबळे, आरती कांबळे, राकेश नेवासकर यांच्या वतीने करण्यात आले. स्पर्धेचे परीक्षक म्हणून मंगला बनसोडे व लताताई कांबळे यांनी काम पाहिले. हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी संगीता गोवळकर, विठ्ठल शेवते, संजय ससे, तेजस्विनी फुलफगर, शीतल खेडकर, लक्ष्मी कांबळे, रमेश जाधव यांनी परिश्रम घेतले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार सोपान बंदावणे यांनी मानले.
राष्ट्र सेवा दलाच्या साने गुरुजी प्राथमिक शाळेत आज पहिली ते चौथीच्या मुलांनी हा पालखी सोहळा उत्सव जो साजरा केला आहे तो अतिशय सुंदर अशा प्रकारे या ठिकाणी करण्यात आला. मुलांनी जी वेशभूषा केलेली आहे ती अतिशय सुंदर आहे. म्हणजे जणू काही असं वाटतं आहे की तासाभरापासून पंढरपूरला पांडुरंगालाच जणू काही आम्ही निघालो आहोत अशा प्रकारचा भास या पालखी सोहळ्यात या ठिकाणी जाणवतोय. त्याचबरोबर या पालखी सोहळ्यामध्ये पालकांचा जो सहभाग आहे तोही मोठ्या प्रमाणात आहे. नुसता सहभागच नाही तर पालकांनी या ठिकाणी गवळण असेल, भारूड असेल, अभंग असेल अशा प्रकारच्या पांडुरंगाच्या वाटेवर जाताना जसे काही वारकरी त्या ठिकाणी गजर करत जातात, त्याप्रमाणे या शाळेतले पालक देखील आज या ठिकाणी सहभागी झालेले आहेत. अतिशय सुंदर असं भक्तिमय वातावरण या ठिकाणी निर्माण झालेलं आहे आणि खरोखरच या साने गुरुजी प्राथमिक शाळेतल्या या सर्व शिक्षकांनी यासाठी खूप मेहनत घेतलेली आहे. पालकांनी देखील त्यांच्यामध्ये खूप चांगल्या प्रकारे सहभाग दाखवलेला आहे. त्यामुळं या मुलांचं करावं तेवढं कौतुक या ठिकाणी कमी आहे. या निमित्ताने मी म्हणेन जय हरी विठ्ठल.
हे राष्ट्र सेवा दल धर्मनिरपेक्षता मानते, भारतीय संविधान पण धर्मनिरपेक्षता मानते. मग पंढरीचा पांडुरंग सेवादलाच्या शाळेत कसा काय, असा काहींना प्रश्न पडला असेल. पण पंढरीचा पांडुरंगाने सगळ्या संतांना, सगळ्या जाती धर्माच्या लोकांना अंगा खांद्यावर घेतलं. मुस्लिमांपासून, सजन कसायापासून, स्त्रियांपासून ते सेवादल मानतं, तेच भारतीय राज्य घटना मानतं, तेच आमची शाळाही मानतं. आणि म्हणून संतांची पालखी ह्या सेवादलात आम्ही दरवर्षी काढतो. त्या निमित्ताने भक्तिभावाबरोबर धर्मनिरपेक्षताही टिकावी हा संस्थेचा, शाळेचा विश्वास आहे आणि त्यामुळे ही पालखी सोहळा आम्ही आयोजित केलेला आहे.
राष्ट्र सेवा दल शिक्षण प्रशासक मंडळाची साने गुरुजी प्राथमिक शाळा यावर्षी पालखी सोहळा सादर करत आहे. पालखी सोहळ्याचं वैशिष्ट्य म्हणजे यावर्षी पालकांची अभंग गायन स्पर्धा घेतली गेली आणि त्या स्पर्धेमध्ये पालकांनी उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवला. 16 पालकांनी खूप छान पद्धतीने आपले अभंग सादर केले. त्याचप्रमाणे पालखी सोहळ्यामध्ये आपल्या राष्ट्र सेवा दल शिक्षण प्रशासक मंडळाचे सचिव मान्य श्री खांडेकर सर या ठिकाणी उपस्थित होते. माजी सरचिटणीस श्री ॲडव्होकेट संपत कांबळे सर पण या ठिकाणी उपस्थित होते. दुग्ध शर्करा योग म्हणजे आमच्या माजी मुख्याध्यापिका सौ मंगला कांबळे आणि त्यांच्या बहिणी या ठिकाणी उपस्थित होत्या. पालखी सोहळ्यात पालकांचा सहभाग यावर्षी पहिल्यांदाच होता आणि उत्साहपूर्ण वातावरणात सर्व मुलांनी वारकऱ्यांचा पोशाख घालून सुंदर असा पालखी सोहळा सादर केला.
माझं नाव संगीता गोवळकर. मी साने गुरुजी प्राथमिक शाळेमध्ये शिक्षिका आहे. दरवर्षी आमच्याकडे पालखीचा कार्यक्रम होतो, पण यावर्षी जरा मुख्याध्यापकांच्या कल्पनेतून वेगळा उपक्रम आम्ही घ्यायचं ठरवलं. पालकांचा सहभाग वाढवण्यासाठी आम्ही यावर्षी भजनाच्या स्पर्धा घेतल्या आणि केवळ 3 ते 4 दिवसांमध्ये पालकांनी खूप छान तयारी केली. ही पालखी व्यवस्थित होण्यासाठी माझ्या सगळ्या सहकाऱ्यांनी मदत केली. मुख्याध्यापकांचं खूप सहकार्य लागलं. सगळ्यांना मनापासून धन्यवाद.
मी सौ मंगला संपत कांबळे. आज साने गुरुजी प्राथमिक शाळेमध्ये विद्यार्थ्यांची दिंडी काढण्यात आली होती. आज दिंडीच्या निमित्ताने अनेक स्पर्धा घेतल्या होत्या, पण त्यातली महत्त्वाची स्पर्धा म्हणजे पालकांची भजन, अभंग, भारूड, गवळण इत्यादीची स्पर्धा घेतली होती. खूप अनोखी स्पर्धा होती आणि त्याचं परीक्षण करण्यासाठी आम्हाला इथं बोलवलं होतं. खूप आनंद झाला. पालकांनी छान गीतं गायलेली होती आणि यामध्ये ज्यावेळेला परीक्षण करत होतो आम्ही त्यावेळेला खरंच खूप कसरत होती आम्हा दोघी परीक्षकांची. छान वाटलं.
नमस्कार, मी प्रशांत सातपुते, साने गुरुजी शाळा हे दांडेकर पूल परिसरात आहे. आगळ्या वेगळा कार्यक्रम पालखीच्या निमित्ताने आयोजित केला आहे. त्याच्यामध्ये आम्ही स्वतः सहभागी झालो आणि आम्हाला साने गुरुजी शाळा आणि त्यांच्या सर्व स्टाफने एक गायण्याचा संधी दिली. त्याच्याबद्दल मी साने गुरुजी शाळा व सर्व स्टाफचा आभारी आहे.
नमस्कार, माझे नाव मगन महेंद्र बनसोडे. आज आमची पालखी सोहळा आहे म्हणून मला खूप आनंद आहे. आज आमच्या शाळेत नवीन नवीन उपक्रम चालू आहेत. आज 9-10 पालकांनी का 20-30 पालकांनी स्पर्धेत भाग घेतला होता. कीर्तन, भजन व खूप खूप गाणे म्हणले. आणि आमच्या शाळेत आज पालखी आहे म्हणून आम्ही पालखी धरून आज आम्ही पालखी जायला लागलो घेऊन.
नमस्कार, माझे नाव सलमान पाशिंदर शेख. आज आमची पालखी आहे म्हणून मला खूप आनंद आहे.
आमची शाळा खूप चांगली आहे. आमच्या शाळेबद्दल आमच्या शाळेचे नाव साने गुरुजी प्राथमिक शाळा. आम्ही
चौथी ब
ब
मध्ये शिकत
आहे. आम्हाला आमची शाळा खूप आवडते. आमच्या शाळेबद्दल आमच्या शाळेत पालखी सोहळा खूप साजरा करतात.
कवरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरी महाराज की जय.